Maharashtra Lokrajya news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोठा भाऊ नदीत पडल्याची माहिती मिळताच लहान भावाने नदीत उडी मारली. पाण्यात बुडल्याने दोन्हीही भावांचा मृत्यू झाला. रविवारी दुपारी दोनच्या सुमारास सचिन पत्नी योगिता हिच्यासह आणि मुलगी आकांक्षासोबत गावातील नदीवर कपडे धुण्यासाठी गेले होते. तिथे कपडे धुतल्यानंतर ते आंघोळीसाठी नदीत गेले असता अचानक सचिनचा पाय घसरला आणि तो पाण्यात बुडू लागला. हे पाहून त्याची पत्नी योगिता हिने आरडाओरड केला. तिचा दीर गणेश आवाज ऐकून गणेशने भाऊ सचिनचा जीव वाचवण्यासाठी नदीत उडी मारली. मात्र दोघेही भाऊ पाण्यात बुडाले. गावकऱ्यांनी बोटीच्या साहाय्याने दोघा भावांचा शोध सुरू केला. त्यांना वाचवण्यासाठी गेलेला गणेश काही वेळाने सापडला आणि त्यांनी तात्काळ पाण्यातून बाहेर काढले आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सचिनचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही. ही घटना महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वदली नदीची आहे. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.